या प्रकारे मिरचीचा ठेचा बनवलात ना तर जेवताना 2 घास नक्की जास्त जातील. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर मी ते ठेच्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत 10-12 आणि या मिरच्या आहेत ना तिखटाला कमी आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाणे, लसूण आणि लिंब. मी या मिरच्या धुवून स्वच्छ घेतलेल्या आहेत आणि सुकवून घेतलेल्या आहेत, याला पाणी वगैरे नाही लागलेलं. तर आपण या आता मिरच्या कापून घेणार आहोत. हे पहा, मिरचीचे एक 2-3 तुकडे करा. असेच सर्व आपण कट करून घेणार आहोत. हे पहा, मी आता पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मिरची टाकणार आहोत. आणि या चांगल्या आता परतून घ्यायच्यात आपल्याला. एक 3-4 मिनिट चांगले आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आता मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते टाकणार आहोत त्यामध्ये, आणि 10-12 लसूण पाकळ्या हे आपण परतवून घेणार आहोत. चांगले चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे सर्व. आता आपल्याला शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. आपले शेंगदाणे अजून भाजून नाही झालेले, आणखीन 3-4 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे. आता आपल्याला यामध्ये जिरं टाकायचं आहे. 1 चमचा जिरं घेतलेलं आहे मी. आपले शेंगदाणे, लसूण चांगलं भाजून झालेलं आहे. आणखीन एक 2 मिनिट परतवणार आहोत आपण. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपलं हे भाजून झालेलं आहे. हे पहा, मी आता हे एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे खलबत्त्यामध्ये थोडं थोडं घेऊन असं ठेचून घेणार आहोत. तुम्ही हे मिक्सरमध्ये लावलं ना तरी काहीच हरकत नाही, फक्त एकदम बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. पण खलबत्त्यामध्ये केलेली चव जरा वेगळीच असते. हा खलबत्ता थोडा छोटा आहे, त्यामुळे मी आता हे थोडं थोडं घेऊन ठेचून घेणार आहे. मिक्सरच्या पेक्षा ना या खलबत्त्यामध्ये केलेली चटणी खूप छान लागते.
हे पहा, मी असंच थोडं थोडं आता करून बारीक करून घेते. आता आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर पण टाकायची आहे. ही कोथिंबीर पण आपल्याला ठेचून घ्यायची आहे. हे पहा, मी खलबत्त्यामध्ये हे सर्व ठेचून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे मिक्स करायचं आहे आणि त्याआधी आपल्याला अर्धा लिंब पिळून घ्यायचं आहे आपल्याला त्यामध्ये. लिंबामुळे ना आपल्या ठेच्याला चव भारी येते. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खलबत्ता छोटा होता त्याच्यामुळे मीठ आणि लिंब मी शेवटी टाकला. तुमच्याकडे जर मोठा असेल तर तुम्ही मीठ आणि लिंबू त्यामध्येच टाकून ठेचून घ्या. हा पहा, आपला चटपटीत असा आंबट, थोडासा चवीला आंबट आणि तिखट मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता आणि जेवताना पण तोंडी लावायला घेऊ शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.